कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता R Y enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
विनायक राऊत दहा वर्ष खासदार होते, त्यांना आता टीका करण्याचा अधिकार नाही. हत्ती प्रश्नी दिशाभूल करतायत तर आम्ही केलेल्या कामाचं श्रेय घेतायत. केवळ सहानुभूती आणि राजकारण करून स्वतःची पोळी भाजून घेण्याचं काम ही लोकं करतायत, अशा शब्दात मंत्री दीपक केसरकरांनी विनायक राऊतांना रोखठोक प्रत्युत्तर दिलंय.
पर्यटनाच्या दृष्टीने ह्या जिल्ह्याचा विकास होणं, या तालुक्याचा विकास होणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्या तालु ह्या तालुक्याची निर्मिती ज्या राणेसाहेबांनी केली त्या राणेसाहेबांच्या मा मागे एक मुखाने सर्व तालुका उभा राहायला पाहिजे. वेगवेगळे इश्यूज विनाकारण या ठिकाणी उभे केले जातात. काल खासदार या ठिकाणी येऊन गेले, हे आतापर्यंत विद्यमान खासदार आहेत. विद्यमान खासदार म्हणून हत्तीच्या संदर्भात त्यांना सुद्धा माहिती आहे की एकदा जो आपण प्रयोग केला त्याच्यामध्ये ते हत्ती दगावले आणि ते हत्ती दगावल्यामुळे आता ट्रँक्युलाइज करून हत्तींना कॅप्चर करणं किंवा त्यांना ट्रेनिंग देणं याच्यावर परवानगी सध्या मिळू शकत नाही आणि त्याच्यामुळे वेगळ्या पद्धतीने याच्यावर इलाज करण्याची सरकारचं धोरण आहे आणि सरकार ते करून दाखवेल. ज्यांच्या हातात सत्ता नाही, मुळात केंद्रामध्ये सत्ता असायला लागते आणि हा केंद्राचा प्रश्न आहे. वन खात्यामध्ये जे वनामध्ये जी जनावरं असतात त्या संदर्भातला कुठलाही आपल्याला निर्णय घ्यायचा असेल तर केंद्राची त्याला मान्यता लागते, हे विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही दिशा उगाच लोकांची दिशाभूल का करताय? ज्यावेळेला हत्तींना ट्रँक्युलाइज करून पकडण्याचा निर्णय झाला त्यावेळेला आम्ही तुमच्यावर होतो ना, आम्ही सगळे मिळून त्या कामामध्ये मदत केलेली आहे. आणि आज सुद्धा हत्ती ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी विशेष गाड्या दिलेल्या आहेत, त्यांना बॅटरीज दिलेल्या आहेत, परंतु शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान कमी होऊ शकत नाही. त्याच्यामुळे नुकसान भरपाई जादा वाढवून देणं, त्याच्यासाठी जो तिलारीचा मागचा परिसर आहे तो आपण ॲनिमल कन्झर्वेशन एरिया म्हणून डिक्लेअर केलेला आहे आणि त्या ठिकाणी जर आपल्याला हत्तींना पाठीमागे ढकलता आले आणि त्यातून बाहेर न पडण्याची व्यवस्था करण्यात आली तर हा प्रश्न खऱ्या अर्थाने सुटू शकेल. आणि हत्ती निर्जन वस्तीमध्ये जर राहायला लागले तर त्याचा त्रास हा शेतकऱ्यांना होणार नाही. आणि म्हणून आपल्याला निश्चितपणे मला सांगायचं आहे की मायनिंगच्या संदर्भात बघा की मायनिंगच्या संदर्भात इको सेन्सिटिव्हचा निर्णय हायकोर्टाचा होऊन आता जवळजवळ दहा वर्ष झाले, म्हणजे दहा वर्ष इथं मायनिंगच करू शकत नाही. विनाकारण काहीतरी सांगायचं. रेडीच्या मायनिंगचं शंभर टक्के तिथलं मायनिंग पुन्हा सुरू व्हावं म्हणून मी मदत केली, ती ग्रामस्थांच्या सांगण्यावरून केली आणि तिथं सर्वोत्कृष्ट पद्धतीने सायंटिफिकली केलं जातं. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठलाही व्यवसाय हा बरा आणि वाईट नसतो. माझं धोरण हे मी पंधरा वर्षापूर्वी जाहीर केलेलं आहे. लोकांना जे नको त्याला मी विरोध करणार, लोकांना जे हवं त्याला मी सपोर्ट करणार. आणि त्याच्यामुळे ज्या ठिकाणी पन्नास पन्नास वर्ष मायनिंग सुरू होतं तिथल्या मायनिंग बंद पडल्यामुळे तिथल्या लोकांची अर्थव्यवस्था कोलमडलेली होती. लोकांना मुलांची फी भरायला पैसे नव्हते, कॅन्टीन बंद पडलेले होते, सगळे तिथले वेगवेगळे वर्कशॉप बंद पडलेले होते. तिथे एक अशी सिस्टम घालून दिली की शेतकऱ्यांना पाणी हे शेतामध्ये देण्याची व्यवस्था केली. त्याच्यामुळे त्यांचं शेताचं उत्पन्न वाढलं. त्यांना पाणी जे आहे जसं बिसलरीचं पाणी असतं तसं आर ओ ट्रीटमेंट केलेलं पाणी नळाच्याद्वारे देण्याची व्यवस्था केली. हे सगळं आपण करायला लागतं. हे करायला लागतं त्याला लोकांचं हित बघायला लागतं. आज शेतकऱ्यांसाठी जेवढ्या योजना मी राबवतो, महाराष्ट्रामध्ये कोणी अशा योजना राबवून दाखवलेल्या नाही. दोडामार्ग सारख्या तालुक्यामध्ये जिथं मोठ्या प्रमाणामध्ये वनसंपदा आहे तिथं टसर सिल्क तयार करण्याचा जो प्रकल्प आम्ही राबवतोय त्याच्यामुळे एका एका कुटुंबाला लाख लाख रुपयाचं उत्पन्न हे पुढच्या काळामध्ये होऊ शकेल. आज आपण घरोघरी कोंबड्या देतो, घरोघरी बकऱ्या देतो, याच्यामध्ये सुद्धा काही वेळेला अडचणी येतात. लोकांचे गैरसमज करून द्यायला सुद्धा यांचेच का हे पुढे असतात. कारण आम्ही ज्याला एखादी शेळी मेंढी देतो त्याला त्याचा इन्शुरन्स केलेला असतो. इन्शुरन्स कंपनी तिला काय झालं तर त्याचं कॉम्पन्सेशन देत असते. परंतु पॉझिटिव्हली काही कामच करायचं नाही, चांगल्या कामावर टीका करायची. तिलारीच्या इथं आम्ही दिलेला पर्यटन प्रकल्प बंद पडलेला होता, तो बंद का पडला तर चांदा ते बांदा योजना या गेल्या सरकारने रद्द केलेली होती. काजूचं धोरण अडीच वर्ष कोल्ड स्टोरेजमध्ये त्यांनी ठेवलेलं होतं. कबुलातदार गावकर पत्नी दिलेला ते अडीच वर्ष उठवलेला नव्हता. पर्यटनासाठी मी दिलेले पैसे अजिबात एक रुपयाचा त्यातला खर्च करण्यात आला नाही. म्हणजे शेवटी आम्ही आमच्या लोकांसाठी आम्हाला लढा द्यायला लागतो. आणि हे करत असताना ज्याला आम्ही बाहेर पडतो आणि सांगतो की, की तुम्ही कामं करा, आमच्या लोकांची कामं अडलेली आहेत, आमच्या कोकणावर अन्याय होतो, त्याला त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, आमदारांना भेटायचं नाही आणि ते निघून गेले की मग त्यांची बदनामी करायची, हा कुठला प्रकार आहे? केवळ सहानुभूतीवर विकास होत नसतो. सहानुभूती आणि राजकारण करून स्वतःची पोळी भाजून घेणाऱ्यांचं हे युग आहे आणि हे वस्तुस्थिती ही लोकांच्या समोर आली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की विनायक राऊत जी टीका करतात ते स्वतः दहा वर्ष खासदार राहिलेले आहेत, त्यांना टीका करण्याचा काय अधिकार आहे का? दोडामार्गमधलं एक तरी काम असं आपण दाखवा की ते त्यांनी केलेलं आहे. ज्या वेळेला पहिल्यांदा बी एस एन एलचे टॉवर मंजूर करायचे होते त्यावेळेला मी पालकमंत्री म्हणून मुंबईला गेलेलो होतो, त्या ठिकाणी मिटिंग झाली आणि त्याच्यामधल्या टॉवर्सची उद्घाटनं असतील तरी मला साधं बोलवण्याचं सौजन्य सुद्धा ते दाखवत नव्हते. आम्ही केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचं आणि आपण अनेक ठिकाणी मी जे गावामध्ये रस्ते केलेले आहेत ते रस्ते मी मला वेगळा निधी असतो, बजेटमध्ये आम्हाला एक निधी ठेवलेला असतो, त्याच्यामधून हे केलेले असतात. डी पी सीमध्ये असेल तर त्याच्या निधीचं कसं वाटप करायचं त्याचं सूत्र राज्याच्या लेवलला ठरलेलं असतं आणि त्याप्रमाणे माझ्या वाटेला जे येतं या वर्षातून मी संपूर्ण कायापालट हा केलेला आहे. ह्या भागाचा डोंगरावरचे सगळे रस्ते जोडले, मांगेलीचा रस्ता जोडला. आपल्याला माहिती आहे तेरवण मेढ्याला चाळीस किलोमीटर लोकांना यायला लागतं, तिथल्या रस्त्याचं मातीचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यावर जे काम ह्याचं आहे आपल्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचं केलेलं आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची अनेक कामं ही या जिल्ह्यातली आहेत, या तालुक्यातली आहेत आणि ती कामं कॉन्ट्रॅक्टरने जे आडमुठे धोरण घेतलं त्याच्यामुळे पूर्ण होऊ शकलेलं नाही. अर्थात आपल्याकडे इको सेन्सिटिव्ह झोनसुद्धा आहे, त्याच्यामुळे जवळ आपल्या खडी उपलब्ध नसते. हे सगळं गृहीत धरलं तरी याच्यावर मार्ग काढून बाहेरच्या भागातले कॉन्ट्रॅक्टरनी आता हे टेंडर भरलेले आहेत. आचारसंहितेनंतर ती सुद्धा कामं पूर्ण झाल्यानंतर दोडामार्ग तालुक्यामध्ये एकही रस्ता असा शिल्लक राहणार नाही की जो रस्ता खराब आहे. आणि हे सगळं लक्षात घेऊन आपल्याला एक जो विकास चालू आहे, बघा तुमच्याकडे पस्तीस कोटीच्या हॉस्पिटलचं काम चालू आहे, तुमच्याकडे नगरपालिकेच्या नवीन इमारतीचं काम सुरू आहे, तुमच्याकडे पंचायत समितीच्या इमारतीचं काम सुरू आहे, तुमच्याकडे जे आपल्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे त्याचं काम चालू आहे, दोडामार्गला नाट्यगृह मंजूर केलेलं आहे, दोडामार्गला पाणी पुरवठा स्वच्छ व्हावा म्हणून जलशुद्धीकरणासाठी त्यांना दोन कोटी रुपये मंजूर केलेले आहे. एक काम असं ठेवलेलं नाही आहे की ज्याच्यामुळे या भागाचा विकास थांबेल. आणि हे सगळं करत असताना याचा लाभ घेणारे मात्र आमच्याच नावाने वेगवेगळ्या गावात जाऊन बदनामी करत असतात. ज्यांना आम्ही मनापासून प्रेम दिलं, ज्यांना आम्ही वेळोवेळी मदत केली, अशी लोकंसुद्धा ते विसरून आज जे काय करतायत ज्याला हे खरं स्वरूप समोर येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.